शेतकरी जे बाकी आहे यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे, कोणत्या नाही, ती संपूर्ण अपडेट पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजचे रोज या चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील. शेतकरी बांधवांना पंधरा जुलैपर्यंत सहभागाची संधी. सध्या पाहायला गेलं तर एक रुपयात प्रधानमंत्री पीक विमा योजना पाहायला मिळत आहे. यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना जे आहे ते फायदा देखील होत आहे. सध्या स्थितीला पंधरा जुलैपर्यंत सहभागाची संधी असल्याची माहिती आहे. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा. सध्या पाहायला गेलं तर कापूस सोयाबीन उत्पादकांना मिळणार पाच हजार रुपये. सध्या एकंदरीत पाहायला गेलं तर मालाला कमी भाव मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे. त्यामुळे सरकारचा मोठा निर्णय आहे. राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सरकारकडून ही एक दिलासादायकच बातमी आहे. कांदा पुन्हा करणार वांदा. सध्या पाहायला गेलं तर अपेक्षित भाव नाही तरी बहुतांश बाजार समित्यामध्ये सध्या स्थितीला आपल्याला शंभर रुपयांची वाढ तर काही ठिकाणी घट देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याचा बाजारभाव दोन हजार तीनशे ते दोन हजार सहाशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. तर काही बाजार समित्यांमध्ये दोन हजार आठशे रुपयांपर्यंत कांद्याचे बाजारभाव आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये काही प्रमाणात घसरण सुरू आहे. सोयाबीन दर वाढेना, आवक मात्र वाढली. सध्याची स्थिती जिल्ह्यातील मागील महिनाभरापासून सोयाबीनचे दर स्थिर, तसेच महाराष्ट्रभरात ही स्थिती पाहायला मिळत आहे. आता सोयाबीन बाबत अपडेट पाहूयात. नंतर आपण कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा व अनुदान भेटणार आहे ती देखील अपडेट पाहूयात. सध्या पाहायला गेलं तर सोयाबीनचे दर आता वाढत नसल्यासारखी स्थिती पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आवक देखील आता वाढलेली आहे. आवक वाढल्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळत आहे. सोयाबीनचा दर चार हजार चारशे रुपये आहे. कृषी पंपांना मोफत वीज, दुधाला पाच रुपये अनुदान. कोसळलेले भाव, नापिकी व दुष्काळामुळे त्रस्त शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न. कोणाला मिळणार लाभ? ही स्थिती जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना या योजनेचा चांगलाच लाभ मिळणार आहे. कृषी पंपांना आता मोफत वीज पाहायला मिळत आहे, तर त्यातले त्यात दुधाला पाच रुपयांचे अनुदान पाहायला मिळत आहे. यामुळे चांगलाच फायदा होणार आहे. सर्वात मोठी बातमी, पाऊस लांबल्याने पिके आली धोक्यात, बळीराजा हवालदिल. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाची उघडी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी पेरणी तर केली, परंतु पुन्हा नंतर पाऊस न झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत आहे. माल आता सुकू लागलेले आहेत. सध्या पाहायला गेलं तर सोयाबीन कापसाची देखील लागवड बहुतांश ठिकाणी अधिक पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता लागवड तर झालेली आहे, तर शेतकऱ्यांना दमदार पावसाची अपेक्षा आहे. सध्या मात्र बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमीच आहे.
आचारसंहितेमुळे रखडलेले अनुदान होणार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील देण्यात आलेले आहे आवाहन. सध्या पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांनी सांगि असे देखील सांगितलेलं आहे की आमच्या खात्यामध्ये रक्कम आलेली नाहीये. तर असंही नाही की योजना काढली म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता सर सर्वांच्या खात्यात पैसे येतील. कोणत्या खात्यात शेतकऱ्यांच्या पैसे येणार आहेत ते अपडेट पाहूयात. आचारसंहितेमुळे जे रखडलेले पैसे होते ते आता अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन देखील देण्यात आलेले आहे. दुष्काळी परिस्थिती, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ या कारणाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याकरिता राज्य सरकारने जे आहे ते पीक विमा अनुदान मंजूर केलेले होते, परंतु आचारसंहितामुळे हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झालेले नव्हते. मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान पीक विमा जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. अवकाळी गारपिटीचे अनुदान त्वरित द्या, अन्यथा तहसील समोर चक्काजाम. उपविभागीय अधिकाऱ्यांना संत्रा मोसंबी उत्पादकांकडून निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर अवकाळी गारपिटीचे अनुदान त्वरित द्या अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर इतर पिकांचे देखील राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळीने गारपिटीने जे आहे ते नुकसान झालेले होते. त्याकरिता देखील मदत देण्यात यावी असे देखील शेतकऱ्यांच्या आपल्याला काही ठिकाणी मागण्या पाहायला मिळत आहे. जर सरकारने हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना चांगलाच लाभ मिळेल. पीक विम्याचे पैसे आल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान. गतवर्षीचा विमा या हंगामात होणार मदत. सध्या पाहायला गेलं तर आता कोणत्या जिल्ह्यातील व कोणत्या भागातील शेतकऱ्यांच्या भागात पैसे जमा झालेले आहेत ते आता आपण पाहणार आहोत. पीक विम्याचे पैसे आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर या हंगामामध्ये आता मदत खात्यात जमा होणार आहे. सध्या स्थितीला ऐन खरीप पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकऱ्यांना आता जे आहे ते पैशाची देखील गरज आपल्याला पाहायला मिळत होती. त्यातली त्यात सरकारचा हा निर्णय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या फायद्याचा ठरलेला आहे अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. यामुळे चांगलाच लाभ देखील शेतकऱ्यांना मिळेल. पश्चिम महाराष्ट्रातील ही स्थिती आहे. शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करणाऱ्यांचा प्रयत्न आर्थिक पिळवणूक करण्याचा प्रयत्न केल्यास काय गैर केली जाणार सांगू शकत नाही असं देखील जे आहे ते धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करण्याचा प्रयत्न केल्यास गय केली जाणार नाही असं देखील ते म्हणालेले आहेत. जर आता पाहायला गेलं तर आगाऊ पैसे तसेच शेतकरी मित्रांनो मागण्यांची तक्रार करण्याचे धनंजय मुंडे यांचे आव्हान देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांना जर तोटा होत असेल, कोणाकडून जर तोटा होत असेल तर त्याची गय देखील केली जाणार नाही.
योजनेचे पैसे महिन्याच्या पाच तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश. जर पाहायला गेलं तर आता अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठी व इतरांसाठी देखील चांगले मोठे निर्णय घेतलेले आहेत. त्यातले त्यात पाहायला गेलं तर मुख उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामध्ये योजनेचे पैसे महिन्याच्या पाच तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. यामुळे जे आहे ते आता चांगलाच दिलासा सर्वांना मिळत आहे. आता पाच तारखेला लवकरच पैसे येतील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता त्याचे कमेंट करून नाव नक्की सांगा. तुमच्या भागात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील नक्की कळवा. उद्याच्या व्हिडिओत आपण त्या जिल्ह्याचे देखील पीक विमा अपडेट देऊ. सध्या पाहायला गेलं तर ई के वाय सी तात्काळ करा, अन्यथा भरपाई मिळणार नाहीये. सध्या पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम जी आहे ते अजून देखील मिळालेली नाहीये. त्याचं कारण म्हणजे ई के वाय सी केलेली नाहीये. सरकारकडून चांगली मदत देखील आलेली आहे. आता फक्त शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे काम आहे. जे शेतकरी ई के वाय सी करून ठेवतील त्या शेतकऱ्यांना आता लवकरच मदत मिळेल. त्यासाठी ई के वाय सी करणे देखील गरजेचे राहील. सध्या जर पाहायला गेलं तर मदत तर सरकारकडून आलेली आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा न झाल्यामुळे ई के वाय सी करण्या लागेल. आता पाहायला गेलं तर पावसाची राज्यभरात पाहायला मिळत आहे मोठी उघडीप, त्यामुळे शेतकऱ्यांना बसत आहे आर्थिक तोटा. पेरणी झालेली आहे, धान उगवून आलेला आहे, परंतु पावसाची उघडीप देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील राज्यात बरसत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर तुरळक भाग असे आहेत की त्या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी चांगली उघडीप देखील पावसाने दिलेली आहे, परंतु या उघडीपेमुळे काही शेतकऱ्यांना फायदा देखील होत आहे, त्यांच्या कोळपण्या देखील होत आहेत. सर्वात मोठी बातमी, विधानसभा डोळ्यासमोर ठेवून घोषणांचा पाऊस, राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पात झालेले निर्णय. सध्या पाहायला गेलं तर सरकारकडून घोषणांचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्य सरकारकडून शेतकरी तसेच महिला वर्ग इतरांना देखील चांगला फायदा होत असल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. आता महिलांना दर महिन्याला जे आहे ते एक हजार पाचशे रुपयांची मदत दिली जाणार आहे. पीक विम्याचे थकीत एकावन्न कोटी बत्तीस लाख मिळण्याचे संकेत, पालकमंत्री कृषी मंत्र्यांशी चर्चा. जर आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना गरज आहे म्हणजे आता शेतकरी ज्याची आतुरतेने वाट पाहत होते तो पीक विमा आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. सध्या पाहायला गेलं तर पीक विम्याचे थकीत एकावन्न कोटी रुपये बत्तीस लाख मिळण्याचे संकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. पालकमंत्र्यांची कृषी मंत्र्यांशी चर्चा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरच जिल्ह्यातील पीक विमा देखील वाटप केला जाईल अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी आता म्हणावी लागेल.
सर्वात मोठी बातमी आहे पावसासंदर्भात. राज्यातील बहुतांश भागात पावसाने हजेरी लावलेली आहे. तर आज देखील मध्यम ते जोरदार पाऊस मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यातील देखील बऱ्याच भागात पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील पावसाचा जोर अजून दोन ते चार दिवस चांगल्या प्रकारे पाहायला मिळेल असा देखील अंदाज आहे. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आता आपण या चॅनलवरती रोजचे रोज ठळक बातम्या देत असतो, त्या पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करायचे आहे. धन्यवाद.